नांदेड शहरात आर्यवैश्य कुलस्वामिनी माता वासवी कन्यका परमेश्वरी जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच जे विविध धार्मिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. अशोकनगर येथील हनुमान मंदिर येथे वासवी मातेच्या पोथीचे पारायण करण्यात आले. यात अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. तसेच पारायणनंतर माता वासवी कन्यका परमेश्वरीची आरती करण्यात आली. यावेळी दिलीप कंदकुर्ते, वासवी क्लब इंटरनॅशनलचे गव्हर्नर वा के C G F Rahul Chakrawar, Vasavi club mill टाऊनचे अध्यक्ष हरीश लाभशेटवार यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी सहा वाजता शिवाजीनगर हनुमान मंदिर ते अशोकनगरपर्यंत भव्य अशी ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
आर्यवैश्य समाजाची कुलस्वामिनी वासवी माता कन्यका परमेश्वरीचा आज जन्मोत्सव आपल्या महाराष्ट्रातच नाही, नांदेडमध्ये नाही तर देशाच्या आणि देशाबाहेर दुसऱ्या देशात सुद्धा वासवी क्लबतर्फे हा साजरा करण्यात येतो. या मा या जयंतीमध्ये सामाजिक, धार्मिक आणि सर्व क्षेत्रामध्ये असं का रक्तदान शिबिर असो किंवा कोणाला सामाजिक का कार्यामध्ये मदत करणं असो, या सर्व गोष्टी वासवी आणि वनिता क्लबतर्फे आणि विविध संघटनातर्फे आणि आर्यवैश्य समाजातर्फे आपल्या ह्या जन्मोत्सव साजरा केला जातो. नांदेडमध्ये बी आज दोन तीन मंदिरामध्ये पारायण होतं, कुंकुमार्चना होतं आणि संध्याकाळी जवळजवळ शहराच्या तीन भागामध्ये तीन असं मोठ्या भव्य आणि दिव्य प्रमाणात रॅली आणि निघणार आहेत. त्याच्यामुळे सर्वजणांनी सहभाग घ्यावा. मी माझ्यातर्फे व समाजातर्फे सर्व समाज बांधवाला आणि सर्व मातृशक्तीला वासवी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय वासवी.
आर्यवैश्य कुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरी या जन्मोत्सवानिमित्त आज सर्व आर्यवैश्य समाज बांधवांना आणि भगिनींना जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व सर्वांनी आज आपल्या जवळपासच्या ज्या कोणत्या आपण एरियामध्ये राहतो तिथून आपण शिवाजीनगर ते अशोकनगरच्या होणाऱ्या या भव्य दिव्य रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा ही सगळ्यांना मी आग्रहाचं निमंत्रण करतो. या अशोकनगरमध्ये रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. हे यावेळेस डबल टायमिंगमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. आपण सकाळी नऊ ते दोन या दरम्यान या इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा इथे आपण दरवर्षी सांग त्याचा एंड करतो, समाप्ती करतो. पण दोन तासाच्या एक गॅप नंतर ते नंतर पुन्हा अजून पाच ते रात्री दहा पर्यंत ही अशी टायमिंग ह्याच्यामुळेच वाढवलेली आहे, जेणेकरून आपली रॅली शिवाजीनगरहून ते अशोकनगर जेव्हा येईल आणि जेव्हा सांगता होईल तर त्या रॅलीमध्ये सहभाग असलेल्या भावांनी आणि भगिनींनी दोघांनी इथे चांगला प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त आपलं रक्त डोनेट करावं, जेणेकरून तुटवडा निर्माण होणार नाही. वैश्य कुलस्वामिनी माता कन्यका परमेश्वरी जन्मोत्सवानिमित्त सर्व आर्यवैश्य बांधवांना माझ्याकडून गव्हर्नर राहुल रामकृष्ण चक्रवार वासवी क्लब इंटरनॅशनल करून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
इंटरनॅशनलतर्फे वासवी क्लब मिडटाऊन च्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज वासवी जयंती संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये वासवी इंटरनॅशनलतर्फे साजरी केली जाते. त्याच्या अनुषंगाने आज हा रक्तदानाचा एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच या ठिकाणी पारायणाचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या दानामध्ये सर्व समाविष्ट आहे. त्यामुळे रक्तदानासारखी चळवळ ही वाढायला पाहिजे आणि रक्तदानामधून एक वेगळा आदर्श या समाजासमोर निर्माण होतो. म्हणून आजच्या दिवशी हे रक्तदान, कारण ही त्यागातून समाज तयार झालेला समाज आहे, म्हणून रक्तदान ही चळवळ अतिशय महत्त्वाची. आजच्या दिवशी अनेक जणांनी या ठिकाणी रक्तदान करत आहेत. परत एकदा मी वासवी जयंतीचा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेनिगोंडा निवासिनी वासवी मातेची आज जयंती आहे, जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम लावण्यात आलेले आहेत. त्यापैकी महत्त्वाचे कार्यक्रम म्हणजे शिवाजीनगरपासून रॅली निघत आहे आणि जी मिरवणूक अशोकनगर येथे संपणार आहे. दुसरा कार्यक्रम म्हणजे वासवी मातेच्या पोथीचे पारायण ठेवण्यात आलेले होते आणि ते आता छान पद्धतीने संपन्न झालेले आहे. तीनशे ते चारशे महिला आणि बंधू भगिनी त्यामध्ये समावेश झालेले होते. त्या प-, त्यासाठी महाप्रसाद व भंडारा ठेवण्यात आला होता, त्याचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. तसेच सिडको येथे रॅली ठेवलेली आहे आणि नांदेड येथून पेनिगुंडा येथे नियमितपणे टूर्स काढण्यात येते. वासवी देवीचं महत्त्व आणि वासवी देवीचं जन्मस्थान सर्व आर्यवैश्य समाज बांधवांना पाहण्यात यावे या दृष्टिकोनातून नांदेड येथून दर महिन्याला ट्रिप काढण्यात येते आणि या सर्व गोष्टी दाखवून परत नांदेडला आणण्यात येते. आणि या निमित्ताने वासवी देवीचं परिचय आणि महात्म्य सर्वांना समजावे या दृष्टिकोनातून हे सगळे कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. जय वासवी माता.
बहुत सालों से भी यहाँ फोर जीरो वन डिस्ट्रिक्ट से एक बड़ा रैली निकलते हैं. अ, मैं समझता हूँ अब पूरा इंटरनेशनल में ये सबसे बड़ा रैली इन नांदेड़ में रहता है. That is from district four zero one and organized by Mid Town club also. और क्या है बोलते यहाँ के पूरे सुबह से बारह बजे तक ये पारायण करना और इतना लेडीज पूरा इन्वॉल्वमेंट होना और इवनिंग बढ़िया कार्यक्रम ये करना. ये प्रोग्राम को ये साल हमारा इंटरनेशनल प्रेसिडेंट are Ravichandran Tamil Nadu से आए सो है और एग्जीक्यूटिव वाइस प्रेसिडेंट इरकुला रामाकृष्णा भी आए हैं. एंड ये फोर जीरो वन का गवर्नर राहुल बहुत बढ़िया, वो क्या बोलते, लाडले लाडले <laughs> लाडले.
बहुत बढ़िया ऑर्गेनाइज कर रहे हैं इसके यहाँ का और इसको पूरा Renikuntla Srinivas international vice president I S O है और यहाँ का ई ऑफिसर्स पूरा इसको संयोगन देके बहुत अच्छा बढ़िया प्रोग्राम बना रहे हैं। It is a Vasavi Clubs International में is the best and highest program of the district four zero one बोल के अपन बोल सकते हैं। इतना बढ़िया प्रोग्राम है। जय वासवी।